जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर शेताला आलोय आज. तर आपल्याला ना आज हुरडा पार्टी करायची आहे. इकडे बघा, माझे माग तुम्हाला शाळू दिसन, इकडे आहे वरती, तिकडं तिकडं बघा. तर आज हुरडा पार्टी करायची आहे आपल्याला. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. चला, जय आदिवासी, जय जोहार. व्हिडिओ कंटिन्यू बघा.
दान झालेलं खायचं काय ते कसं लागेल, ते नाही चांगलं लागत ते. हे असं हिरवं जो आहे का तो चांगला लागेल. त्या ते त्या तिकडचा मग त्या तिकडं चांगलं.
भरपूर
हम्म.
मित्रांनो बघा, शाळूची कांसा हे काही काही निबरात चालला पार.
हम्म.
हे जे कवळा का ते आपल्याला घ्यायच्या कांसा तोडून काही आणि त्याचा आपण बनवणार आहे हुरडा.
नको नको गावात उपकू येड्या, त्याच्यात काय असेल.
चला.
चल
पटकन बघतो काय.
हा चल ये. असं दाखव ना जरा. याला बाण आलं की आपल्या ते याला काहीच नाही रायवळ, याला बघा किती आहे. होय.
हम्म.
याला
हे बघा, इथं ह्या ज्वारीची चांगली कांसा माटमाट आणल्या चांगली.
हा बरोबर. ते पण दिसायला हिरवी हिरवी दिसतात.
ह्या ह्या हुरड्याला घ्यावं इथून, हे इथं चांगल्या.
हा
इथं कुठेतरी खट्ट करू का मी
हे घ्या का
हा घ्या ते हिरवे.
मोठा
मावा आहे का नेमका?
हा
मावा आहे का?
हा असू दे ना त्याला काय, उलट कवळे दाणे चांगले लागले, चांगले लागते ते. लय पे- मोठे निबरलेले नाही चांगले लागणार.
या या नको ना.
ते नको घेऊ. हे होते होते. हा
या
हा
या बियाला ठेवायचं नाही का चांगलं आहे.
बरं ते का ते पुढचे बघा बरं, ते नका तोडू का मग.
या घ्या का?
ते झालेलं दिसतंय लय.
नाही आवडा झाला ना.
बरं घ्या मग. मग या इथं पुढं बघा बरं, हिरवी हिरवी. ए चल पुढं पुढं ये इकडं बाळा, पप्पाच्या मागे दे.
ते लई कवळा आहे ना, तोडून उपयोग नाही. ते जरा खायला बरं लागला का नाही.
हे हातातला चांगला आहे तुमच्या.
या
हा
हेल
हम्म.
हम्म.
थांब, इकडं इकडे.
मच्छी आहे ही काय आहे?
हम्म. हे हे हे
या या पण चांगलं. का आणली लांबा
इथं
किती लांब आहेत हा ना. या यांना काहीच नाही, लांबून किती मोठं दिसत अहो.
कोथिंबीर.
त्या कवळ्या आळू.
कवळी म्हणजे त्यांना काही दानच नाही.
एक अजून दोन तोडा बाद झाले.
हा दोन या ना, काय व्हायचंय एवढं चला. या
हा.
या कवळाच आहे पण हे.
नाही, हे नका घेऊ. हे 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 घे इकडचं.
हम्म या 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 घेतो.
हा, आपल्याला ते ज्वारीचं माहित नाही ना एवढं, त्याच्यामुळे मला.
मम्मी तिकडे जा.
अरे आजी जेव्हा
मला बरं घेत
हुरड्याची तयारी.
हुरड्याची तयारी करायची आता. हुरडा बांधायचा.
उडतायची तयारी, गाडतायची तयारी.
हे इकडे एकटं जाऊ नको तिकडं.
नको हात घालू.
आता म्हटलं तुम्ही पाय तिकडं पुढं जाताय काय?
तिकडे तिकडे होती माघारी कोणतरी इकडे. हा, ते तिकडून निबार निबार त्या काड्या आणायच्या लोकांच्या. तिकडे जा ना मोर अजून पुढं. हा, काय काड्या वाया बघ. ते समजायला तरी तुला काही फरक नाही बाबा. मोकार वायता घेतात.
तर भरपूर होईल.
तू हा घस केला कुठं
तिथंच होता वाटत हो, टाकीच्या तिथं कुठेतरी.
आता बुजता ना काढा. किती म्हशीला जास्त टाकन तर दोन्ही जरा कमी टाक.
हं. ठेवा पटकन ना त्या.
हे काय?
जाळू नका ना लय.
नाही, त्या खालीला आहे,
पाखरांनी खाल्लं.
त्या काहीच नव्हता त्या.
बा लांबस.
हडशी जाळात ती टंगडीच्या मधली घेणार, तिला एकच खांद्याला त्याच्या टंगडीच्या मध्ये काढून घे.
नीट जळू दे. नाही, आग लागली.
आग लागली, आग लागली, पळा पळा पळा
अरे जाणार. हा,
बाळा, तिकडं नको जाऊ.
खाला इकडं तिकडं लय नको आता जाळ आंगऱ्या पडते. कमी जाळावर जरा जराच गरम करायचं.
जरा जरा लागते.
हा जरा जरा चटका बसन जरा जरा.
तर नाही का नाही शाळेच्या पोट्याना नाही.
या काय काय लयच कवळी त्या, निघताय नाही.
हम्म.
उलट कवळीच छान लागतात.
खायला चांगले पण त्या हम्म, दाणं नाही पडत ते फुकून वारे ते आहे का इकडे
निघता नाही.
फुलं.
आपण त्यांचे स्टेटस लावू. ये बघ राजा त्यांचा झेंडा उभा राहतो, बाबल्यान तो गेलाय. काय वाटत?
मम्मी, हे दोन्ही पण फोडून दे.
काय? हवा नाही ना इथे बाजूला.
हम्म, तू काय कर, तिकडं होय ते ताट घेऊन ये, ताटात दना दना होईल.
टाका ना.
छान छान पाणी आला तो टॉमी.
हम्म.
हे पळा रे.
पप्पा, टॉमी आला.
हा.